भाषा आणि माणसांविषयी आदर वाढवायचं असेल तर आपल्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे चांगलं वाचता आणि चांगलं बोलता आलं पाहिजे ज्याला हे साध्य होतं त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन असल्याचं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय खातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केले मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं पालव यांनी ठाणे महापालिका मुख्यालय येथे सुलेखनाचं प्रात्यक्षिक सादर केलं त्यापूर्वी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते अच्युत पालव यांचा सत्कार करण्यात आला यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त उमेश भिरारी आदीही उपस्थित होते मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महानगरपालिकेनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केले काल नरेंद्र बळाळ सभागृहात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखन, कार सुलेखन प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम झाला त्याला महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला कागद वेग सुलेखना रंग सुलेखनाची साहित्य आणि जोडीला खुसखुशीत शब्दातील विवेचन असं पालव यांच्या कार्यशाळेचं स्वरूप होतं मराठी शब्दांचे वेगवेगळे विभ्रव पालव यांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये दाखवले सुलेखनासाठी आवश्यक असणारी साधनं लेखणी रंग त्याविषयी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं सुलेखनातील सरळ रेषांचा सराव हा माणसाच्या मनातील तणाव दूर करणं दोन माणसांमध्ये किती अंतर असतं याचं भान दर्शवतात शिस्ताने एकाग्रता यामधून सुलेखनातील आकार साकारतात असंही पालव यांनी स्पष्ट केलं मराठी अक्षर नाव गाणी यांच्या ओळी सुलेखनातून पालव यांनी साकार केल्या त्याला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला